नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
माजी विद्यार्थी मेळाव्यातून जुन्या आठवणींना उजाळा दिला जातो. महाविद्यालयाचा विकास साधण्याचा प्रयत्न माजी विद्यार्थ्यांकडून झाला पाहिजे. माजी विद्यार्थ्यांनी आजी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करावं, त्यांना प्रेरणा द्यावी, बाह्य जगाचं ज्ञान द्यावं. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संघटना बळकट करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असं प्रतिपादन डॉक्टर राजेश घोरपडे यांनी केलं. ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णीच्या माजी विद्यार्थी मेळाव्यात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी आजळकर होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे, संघटनेचे सचिव संतोष सुतार, डॉक्टर मोहन घोळसे, प्राध्यापक पी ए कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी विद्यार्थी कमिटीचे प्रमुख प्राध्यापक सुधाकर तावदार यांनी केलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील, डॉक्टर मोहन घोळसे, डॉक्टर व्ही व्ही कोलकार, प्राध्यापक अजय पाटील, संतोष सुतार, प्राध्यापक पी ए कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. इंग्रजी विषयात पीएचडी प्राप्त केल्याबद्दल महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी डॉक्टर व्ही व्ही कोलकार यांचा आदर्श माजी विद्यार्थी संघटनेमार्फत सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी संघटनेकडून महाविद्यालयास एक लाख रुपये किमतींचा पासष्ट इंची स्मार्ट टीव्ही देण्यात आला. त्या किमतीचा चेक संघटनेकडून प्राचार्यांच्याकडे यावेळी देण्यात आला. अध्यक्ष मनोगतात बोलताना प्राचार्य डॉक्टर बी डी आजळकर म्हणाले, महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचं योगदान महत्वाचं असतं. आपल्या कॉलेजचं नाव विविध क्षेत्रात या विद्यार्थ्यांनी मोठं केलंय. सर्वांचं योगदान महाविद्यालयाच्या वाटचालीत मोलाचं आहे. यशस्वी विद्यार्थी घडवणं हा आमचा कायमचा ध्यास आहे. या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या आयोजनासाठी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील व संचालक मंडळाचे प्रोत्साहन मिळालं. यावेळी उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक तसेच माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व सर्वांचे आभार प्राध्यापक एस डी तावदार यांनी मानलेत.